कशी गरम गरम पनीरची भाजी आहे. आता ही पनीरची रेसिपी बनवली कशी, चला तुम्हाला दाखवतो. आता हे पनीर आहे ना, आम्ही विकत आणले. आमच्या घरी काही पनीर वगैरे बनत नाही बरं का, विकत आणलेले पनीर आहे. आणि इथं मस्त मसाल्याचं बी काम चालू आहे, म्हणजे मसाला दळणं चालू आहे मित्रांनो, बघू शकता. आणि वाटाणे ना, वाटाणे, हिरवे वाटाणे त्याच्यात टाकले तर अजून टेस्ट येईल. आणि कोथिंबीर टाकल्या विशेष हार्ड आहे. पण मसाला कोणता आहे माहिती आहे का मित्रांनो? सुहाना सफर, सुहाना मसाला, पनीर टिक्का मसाला आणलेला आहे. सुहाना मसाला जरा चांगला वाटतोय म्हणून आणलाय बरं का. आपण काय ॲडगिड करत नाही त्याची, एवढे मोठे नाही झालो, एवढे मोठे ब्रँड आपल्याकडे येणार नाही लवकर. आणि आंबारी मसाला पण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही एकदम टकाटकमध्ये. आणि मसाला आहे ना इथं मस्त बारीक होऊ राहिला. पण हे पनीर मला इतकं आवडलं ना, घेऊ का एखादा खाऊन मित्रांनो? लय भारी लागते बरं का. एक खाऊन घेतो, चला एक सगळं दोन आले यार, ठीक आहे, घेतो खाऊन दोन तर दोन, काही अडचण नाही. मस्त खाल्ल्यावर टेस्ट भारी लागली. आणि सर्व मसाले ना पहिले एकत्र करायचे मित्रांनो. तुमच्या घरातले गरम गरम काय ते मसाले असतील बघू शकता. आता सुहाना मसाला तर पहिला टाकला आपण, सुहाना सफर, सुहाना मसाला आहे ना टाकून दिला मित्रांनो. आणि याच्यामध्ये ना का आता बघू शकता आमच्या मसाल्याचा डबा आहे आणि या डब्यातले जेवढे जेवढे मसाले ना सगळे आम्ही याच्यात टाकणार आहे. आणि ही आंबारीची हळद, आंबारीची हळद बरं का, मला वाटलं मसालाच आहे का, हळद आहे आंबारीची मित्रांनो. आंबारीची हळद टाकली आणि टाकल्याच्या नंतर हे काय घरातला मसाला आहे बरं आमच्या, कसला मसाला आहे काय माहिती, कुठून आणलेला आहे घरच्यांनी माहीत नाही भाऊ. चला अरे बस झालं, किती टाकता काय माहिती आमच्या वहिनी. मिरची कमी टाका नाही तर भुळखंडी लागल, काही खरं नाही. <laughs> लिमिटेड बरोबर लेडीज आहे ना त्यांच्या हिशोबाने बरोबर टाकता बरं का. आपण काही बोलायचं काम नाही, फालतूमध्ये बोलू राहिलो, मला काही कामधंदे नाही. पण बी बघू शकता मित्रांनो, मस्त फुल वाटी भरून आहे ना सगळे मसाले घेतले याच्यामध्ये. हे सगळे एकत्र मसाले केले ना जरा टेस्ट अजून लागल. आणि पनीरला आहे ना मसाला जास्त असतो, कारण की त्याचं नावच आहे ना पनीर मसाला. खरं तर आमच्या घरात आहे ना आज नॉनव्हेज बनवायचं होतं, पण मॅटर असं झालं बाई, सोमवार आहे, सोमवारचं आमच्या घरात आहे ना बनवू देत नाही मित्रांनो, म्हणून आहे ना पनीरच बनवतोय. सगळ्यात पहिले कढई ठेवली बघू शकता. आणि ही कढई आहे ना मस्त तापलं ना, मस्त वरतून तेल टाकायचं आता कढईमध्ये मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही कढई तापल्याच्या नंतर ना या कढईत तेल येणार सगळ्यात अगोदर. तेलाशिवाय पर्यायच नाही यार, कुठलीच भाजी विदाऊट तेलाची होतच नाही, त्याच्यामुळे तेल वता अगोदर. पण लिमिटमध्ये जास्त तेल बी खाल्लं ना भाई फॅट वाढता. आम्ही लय जाड झालोय जनावरासारखे, विचाराच्या बाहेर जाड झालेलो, त्याच्यामुळे नाही का लिमिटमध्येच तेल टाकायचं. आणि वाटाणे ना सारखे हिरवे गार माझ्याकडे पाहू राहिले, म्हटलं वाटाण्याला खाऊ काय, पण म्हटलं को वाटाणे खाणं चांगलं नसतं रे, वाटाणे शिजवून खाल्लेले बरे, असे टाकलेले एकदम व्यवस्थित नाही. आता तेल तर गरम हो राहिलं तोपर्यंत म्हटलं चला तुम्हाला अजून एकदा मसाला वगैरे दाखवतो. हा बघू शकता मसाला मस्त बारीक दळलेला आहे मित्रांनो मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये दळल्याच्या नंतर मसाला एकदम ओके होतो, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, मिक्सरमध्ये दळायचा मसाला. आणि वाटीमध्ये बघू शकता च्या मायला हे भुळकांडी लागणार नाही, नाही तर काही खरं नाही बरं का. मला आहे ना जास्त तिखट खायची सवय नाही, पण ठीक आहे मसाला आहे तो जास्त, त्याच्यात काही मिरची पावडर कमी दिसते मित्रांनो, इतर मसाले जास्त आहे, पण जास्त मसाला बी खाणं चुकीचं आहे, पण ठीक आहे टेस्टसाठी थोडाफार टाकणं गरजेचं आहे मित्रांनो. पण कोथिंबीर एकदम मस्त आहे, फ्रेशमध्ये कोथिंबीर काढून ठेवलेली बघू शकता. आता ही कोथिंबीर आहे ना कधी टाकायची, आधी थोडी टाकायची नंतर बाकीची टाकायची राहते मित्रांनो. आता ही कोथिंबीर बी तुम्हाला टाकताना दाखवतो. पण आपलं तेल गरम झालं मित्रांनो, त्याच्यामध्ये ना अगोदर आता जिरे टाकलेले, जिरे मोहरी थोडेसे टाकून दिले बघू शकता. आणि तेजपान वाटतं बाबा, तेजपान बी टाकले बघू शकता. काही चुकलं तर माफ करा, मला कमेंटमध्ये सांगायचं यार. तुमचा भाऊ आहे ना हे रेसिपीचे व्हिडिओ जास्त बनवत नाही, पण आपल्या गावठी भाषेमध्ये तुम्हाला मस्त आवडता म्हणून मी बनवतोय, बाकी काही नाही. नाही तर आपण नाही का तुमच्यासाठी काही पण मित्रांनो. आता बघू शकता मस्त गरम होऊ राहिलं तेल. तेल तसं गरम झालेलं आहे थोडंसं, पण अजून थोडंसं कडक झालं म्हणजे जरा बरं होईल, काय विषय नाही. आता याच्यात दिला मसाला टाकून वाटीभर वहिनींनी, काय खरं नाही रे बाबा बाबा बाबा. आणि मस्त हलवल्याच्या नंतर बघू शकता मस्त आता उकळा आलाय तेलाला. बाई तेलाला तर उकळा आला आहे एकदम मस्त टाकाटकमध्ये आणि चांगलं हलवणं चालू आहे मस्त प्रॉपर. बघू शकता तुम्ही त्याच्यात दोनच तेज पानं टाकलेलं दिसत आहे. आणि ते पनीरचं सारखं माही वाट पाहू राहिलं, भाऊ तू कधी घेतो मला खायला. पण कोथिंबीर बी टाकून दिली नाही, नंतर टाकायची तर आधीच टाकली वहिनींनी, पण थोडी टाकावं लागते वहिनींचं म्हणणं आहे. पण मसाला आता पूर्ण टाकलाय, बघू शकता तुम्ही मित्रांनो. जेवढा मसाला बनवला होता ना, दळला होता ना, तेवढा प्रॉपर तेवढा मसाला टाकून दिलेला आहे. आता ह्या मसाले जितके काढलेले पूर्ण टोटल टाकायचे त्याच्यामध्ये, म्हणजे कसं जरा घटवट पनीर जरा भारी दिसतं. आणि ॲक्च्युली पनीर आहे ना हे घटच पाहिजे, जास्त पातळ पनीर असलं मजा येत नाही मित्रांनो. मसाला पनीर पाहिजे घट्ट मस्त टाकाटकमध्ये, टाकाटकमध्ये असल्यानंतर बरं वाटतं, बाकी काय नाही मित्रांनो. पनीरची रेसिपी ना खरंच जरा क्वालिटी बनवायला बी मस्त वाटते मित्रांनो, कारण की मसाला वगैरे भरपूर प्रकारचा टाकताना जरा बरं वाटतं. आणि आता बघू शकता एकदम प्रॉपर तयार झालंय मिश्रण, बघू शकता तुम्ही. थोडा वेळ ना झाकून ठेवलं ना तर बरं राहील, त्याच्यामुळे नाही का आधी आपण झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. थोडा वेळ झाकल्याच्या नंतर आहे ना लगेच तयार होऊन जाईल प्रॉपर. आता झालेलं दिसतंय मित्रांनो. आणि बघू शकता आता याच्यात वाटाणे टाकले ते, हे बाबो मस्त फ्रेश वाटाणे बरं काय, हिरवेगार वाटाणे मस्त एकदम. आणि किती प्रॉपर टाकले बघू शकता मित्रांनो. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय, अरे काय खरं नाही बाई. दोन चार पोळ्या तर कशा दाबणार मी ह्या पनीर सोबत, आता काहीच खरं नाही. आता पनीर टाकायची वेळ आली, खरं तर हे पनीर टाकायची वेळ आली ना लय भारी वाटतं यार, क्या पनीर आहे बाई. आणि चिपकलं का बरं माहिती आहे का, थोडं तव्यावरती गरम करून आम्ही नाही का थोडंसं पनीर फ्राय करायचा प्रयत्न केला, वाकडं तिकडं पनीर फ्राय केलं तर पूर्ण नाही बरं का, त्याच्यामुळे का जरा टेस्ट जरा चांगली लागेल, बाकी काही नाही मित्रांनो. बघू शकता पनीर प्रॉपर टाकलेलं आहे सर्व टकाटकमध्ये. आता पनीरला आहे ना पूर्ण व्यवस्थित असं नाही का मिक्स करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे ना काय आता करची धरून करा म्हटलं मिक्स पटापट. आता बाबा अरे मीठ टाकायचं राहिलं वाटतं, आईला मीठ विसरून गेलो होतो बरं का आम्ही. आता मीठ टाकलंय मित्रांनो. आमचं असं रेसिपी राहते बरं का, गावठी प्रकारे रेसिपीचा, त्याच्यामुळे नाही का थोडं समजून घ्या आम्हाला. आता कडचीनी पकडले, कडची का पक्कड मानता तुमच्याकडे काय माहिती, आम्ही कधी पक्कड मानायचो कधी कडची म्हणायचो, आम्हाला काही बी चालतं, त्याच्यामुळे काही विषय नाही. आता बघू शकता घटवट, मला वाटतं पनीर कमी झालं वाटतं, च्या मायला मसाला जास्त दिसू राहिला. हरकत नाही, पनीर पण भरपूर होतं. आमच्या कुठं घरचं पनीर आहे यार, पनीर बी मोकार महाग झाले ना. थ्री इडियट्सचा डायलॉग माहीत असेल तुम्हाला, काही दिवसांनी पनीर आहे ना सोन्याच्या दुकानावर मिळेल असा डायलॉग आहे त्या थ्री इडियट्समध्ये. आता पाणी वगैरे टाकून ठेवलं, डायरेक्ट झाकून ठेवलंय, पाणी टाकून झाकून ठेवलंय. आता आपण वाट पाहणार आहे पनीरला उकळा कधी येतो, म्हणजे कधी प्रॉपर बनतंय. तर मित्रांनो लय नाही, 10-15 मिनिटांमध्ये पनीर टाकाटकमध्ये झालं ना बाई. आता मस्त वरतून कोथिंबीर टाकल्याच्या नंतर पनीर बघायचं कसं झालंय.
या ना पब्लिक खायला, पण याच्यासोबत पोळ्याच बनल्या नाही ना अजून, तुम्ही काय खायला येता? पण तसं गरम गरम पनीर आहे ना, एक नंबर दिसू राहिले. पण याची टेस्ट घ्यायच्या अगोदर भाई पोळ्या पाहिजे ना, काय नुसतं चमच्याने खायचं ते पनीर, काय खरं नाही भाई. आता आहे ना आम्हाला पोळ्या बनवणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, त्याच्यासोबत खायला. डायरेक्ट पीठमुळे कार्यक्रम केला ना, बघू शकता आता मस्त पोळ्या बनवून राहिल्या. पोळ्या बनल्याच्या नंतरच आपण टेस्ट घेणार, त्याच्या अगोदर टेस्ट घ्यायला मजा नाही येणार यार. डायरेक्ट पोळी टाकली ना, बघू शकता गरम गरम पोळ्या बी तयार झाल्या रे बाबा. आमचं रेसिपी असंच आहे भाऊ, तुम्हाला राग आला तरी चालेल, आमचा गावठी कार्यक्रम असतो, त्याच्यासोबत पापड कोण खाईन, मग काय पापड तळले. आमची तर कढई बघा ना पापडाला किती मोठी तळायला, काही खरं नाही. आमच्या घरचे लय अँटिक माणसं आहे, बघू शकता एवढ्या एवढ्या कढईमध्ये एवढा मोठा पापड, अरे पापड बसायला तयार नाही त्या <laughs> कढईमध्ये भाई, ते पापड वाकडे झाले बघू शकता. गोल पापड असता आमच्या इकडे, वाकडे आणि तिकडे खेकडे पापड आहे, काय खरं नाही <laughs> भाई. बट डेंजूर काम है डेंजूर, हमरा डेंजूर बाबा. बघू शकता तुम्ही मित्रांनो, आता मस्त पापड झाले तयार. आता हे पापडाची टेस्ट आहे ना एकदम भारी. उडदाचे पापड आहे ना, बॉडी गिडी बनवा जरा, उडदाचे पापड खात जा, नाही तर उडदाची डाळ खात जा, बॉडी बनती ना. आता काय बनतं माहिती आहे का, वरण मित्रांनो. आता ही कढई ठेवली वरणासाठी. आता आहे ना तुम्हाला नुसतं पनीरच नाही, सगळं दाखवायचं मस्त प्रॉपर ठरवलंय मी. म्हटलं तुम्हाला ताट भरून दाखवतो मस्त काय काय बनवलंय. त्याच्या अगोदर जिरे तेल टाकून ठेवलं. हे ना पिवळ्या वरणाची तयारी, बाकी काय नाही. पिवळं वरण आहे ना, तुम्हाला आवडतं ना मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगत जा बरं काय तुम्हाला काय काय आवडतं यार. बघू शकता आता लसूण टाकलाय, बाकी काय कोथिंबीर, टमाटे, कढीपत्ता आणि मिरची हे सर्व नाही का याच्यात टाकायचंय. म्हणजे वरणाला कशी चव येते भाई. पिवळं वरण तर मला लय आवडतं, वरण भात लय आवडतं जीवाच्या पार. पण आता काय करणार, वजन वाढू राहिले तरी पण खावा लागलं, पोट आहे यार. आणि आपलं वरण तयार झालं ना भाई, बघू शकता कसं मस्त वरण बनवलंय मित्रांनो. आपल्या रेसिपी थोड्या हटके राहता, अँटिक राहता, आता त्याच्यामुळे द्या सांभाळून घ्या यार, जाऊ द्या तिकडं. पण हे वरणासोबत भात खायला पाहिजे ना, मग काय भात बी द्यायला आणि बाजूला लावून. बघू शकता भाताची पण शिट्टी वाजना वाज वाज, भाताची शिट्टी वाजली आणि ताट डायरेक्ट तयार झालं ना भाई. मस्त भात, पोळी, भाजी, वरण, पापड. या पब्लिक जेवायला मनापासून सांगतोय, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद पब्लिक.